चांगल्या नवऱ्याची सोळा लक्षणे. प्रत्येक स्त्रीला असा नवरा मिळाला तर तिचं जीवन सुखी आणि समाधानी होते. नंबर एक, एक आदर्श पती हा बायकोबरोबर नेहमी प्रामाणिक व एकनिष्ठ असतो. नंबर दोन, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक आदर्श नवरा आपल्या बायकोवर कधीही संशय घेत नाही, तिला संपूर्ण स्वातंत्र्य देऊन तिच्यावर विश्वास ठेवतो. नंबर तीन, आदर्श पती आपल्या बायकोला कधीही रागाने मारहाण करत नाही. नंबर चार, चार चौघात बायकोचा अपमान न करता एकांतात तिची समजूत काढतो. नंबर पाच, एक आदर्श नवरा बायकोला मानसन्मान देतो, कारण घरातील इतर कोणाकडूनही जरी मानसन्मान मिळाला नाही तरीही नवऱ्यांकडून तो मिळावा ही बायकोची प्रामाणिक अपेक्षा असते. नंबर सहा, बायको ज्या वेळेला आजारी असते, तिची तब्येत बरी नसताना तिची चिडचिड आणि अस्वस्थता समजून घेणे या दिवसात तिची काळजी घेतो. नंबर सात, स्वतः बायकोचं कौतुक करून आणि तिच्यातील चांगल्या गुणांचे कुटुंबात व घराबाहेर सुद्धा तोंड भरून कौतुक करतो. नंबर आठ, एक चांगला पती कुटुंबाच्या भविष्याबद्दल आणि महत्त्वाच्या नियोजनाबद्दल आणि एखाद्या महत्त्वाच्या निर्णयाबद्दल बायकोशी चर्चा करतो, तिचे मत विचारात घेतो. नंबर नऊ, बायकोची आणि घरातील लोकांचे जर भांडण लागले तर स्वतःच्या घरच्यांची व बायकोचे मत सुद्धा तिची बाजू तिचं म्हणणं समजून घेतो. नंबर दहा, जुनी भांडणे आणि घडून गेलेल्या गोष्टी उगाळत न बसता एक आनंदी आणि उज्ज्वल भविष्यासाठी बायकोची साथ देतो. नंबर अकरा, आपलं कुटुंब, घरदार सर्व काही सोडून तुमच्या घरी आलेली आणि तुमच्या घराला तिने सर्वच मानलेली बायको रागावलेली असेल तर तिची हळूवार समजूत काढतो. नंबर बारा, बायकोची प्रगतीला हातभार लावून तिला प्रोत्साहन देतो. नंबर तेरा, दिवसभर घरातच वावरणाऱ्या बायकोचे मन प्रसन्न करण्यासाठी तिला किमान वीकेंडला किंवा जमेल तेव्हा बाहेर फिरायला नेतो. नंबर चौदा, ऑफिस किंवा कामाच्या ठिकाणी किस्से बायकोसोबत शेअर करतो. बायको घरकाम करते म्हणून तिला कमी लेखत नाही, तिचे कामसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे हे जाणतो. नंबर पंधरा, एक लक्षात घ्या, जो पुरुष योग्य पती असतो त्याला माहीत असतं की संसार हा एकजुटीने समजूतदारपणाने होतो, त्यामुळे तो बायकोशी योग्य वर्तणूक ठेवतो. नंबर सोळा, बायकोच्या नवऱ्याकडून काही अपेक्षा असतात, तसंच नवऱ्याशी बायकोकडून काहीतरी अपेक्षा असतात आणि त्या नवऱ्याच्या अपेक्षेनुसार बायको जर वागली तर नवरा कधी तिच्याशी गैरवर्तन करत नाही. त्याचबरोबर नवराही तिच्याशी व्यवस्थित वागला तर बायकोही काही चुकीचं वागत नाही. सुखी संसाराची हीच रहस्य आहे की नवरा बायको एकमेकांना समजून घेतात, एकमेकांच्या अपेक्षा पूर्ण करतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.